नमस्कार मित्रांनो, G.K Storyteller मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. पुण्यात राहणाऱ्यांना होळकर ब्रिजचं नाव नक्कीच माहीत असेल. खडकाळ डोंगराच्या आडोशाला जुन्या लोहमार्गाच्या बाजूने आणि जवळच्याच स्मशानभूमीच्या थंडगार शांततेत उभा असलेला हा पूल दिवसा साधासुधा दिसणारा, पण रात्री मात्र काळोखाने गिळू पाहणारा. पुण्याच्या खडकी परिसरातला हा पूल म्हणजे एखाद्या जुन्या कथेतून बाहेर पडलेला भागच जणू. धूसर प्रकाश, शांतता आणि कधीकधी दुरून ऐकू येणारा रेल्वेचा कंप, एक एक दृश्य अंगावर काटा आणणारं. रात्री साडेनऊ नंतर या पुलावरची गर्दी पातळ होत जाते. दहा वाजेपर्यंत तर पूर्ण अंधाराचं साम्राज्य. पण त्या पुलाला आणखी एक ओळख आहे, ते म्हणजे तिच्या जवळचं स्मशान. शहरात असूनही इतकं शांत, इतकं भेसूर की तिथून जाताना अनुभवलेल्या थंड हवेनं कोणालाही अस्वस्थ करावं. खडकीत राहणारा शंकर पाटील, वय वर्ष एकोणतीस, पुण्यातील एका नामांकित I T कंपनीत काम करणारा, जबाबदार, थोडा अबोल पण कामात प्रामाणिक. ऑफिसचं काम वाढत गेल्यानं त्याला रोजच उशिरापर्यंत थांबावं लागे. त्याच्या घरी आई आणि वडील, वडील निवृत्त आणि आई घरकाम करणारी. शंकरचं रोजचं रुटीन म्हणजे घर, ऑफिस, Holkar Bridge आणि घर. रोजचा सारखाच रस्ता, पण त्यावर कधीकधी लपून बसणाऱ्या सावल्या मात्र बदलत असत. शंकरला तसा भूताखेतांवर फारसा विश्वास नव्हता. तो शास्त्रज्ञासारखा बोलत असे, अरे भूत वगैरे काही नसतं, हे सगळे मनाचे खेळ आहेत. पण पुण्यात अनेक ठिकाणं रात्री स्वतःचं खरं रूप दाखवतात आणि Holkar Bridge त्यातलंच एक आहे. तो दिवस साधासुधा सुरू झाला होता. ऑफिसमध्ये मीटिंगच्या मीटिंग, कॉल्स, प्रेझेंटेशन, दिवसाचा ताण अंगात रेंगाळत होता. त्या दिवशी मात्र काम थांबायलाच तयार नव्हतं.
शंकरला सोडायला कोणीच नव्हतं. शेवटी तो उठला तेव्हा घड्याळात अकरा वाजले होते. त्यानं दमूनच कम्प्युटर बंद केला, बॅग खांद्यावर टाकली आणि ऑफिसच्या बाहेर आला. हवेमध्ये विचित्र थंडावा होता. नोव्हेंबरचा शेवट, पण त्या रात्रीची हवा मात्र काहीतरी वेगळंच सांगत होती. बाहेर पडताच आईचा फोन. अरे किती वाजलेत बघ ना, अजून किती उशीर करणार? आज अमावस्या आहे, लवकर निघ. शंकर हसतच म्हणाला, अगं आई, येतो मी, पंधरा मिनिटात घरी असेन, अजिबात काळजी करू नकोस. फोन ठेवताच त्याच्या अंगावर शहारा गेला. का कोणास ठाऊक, पण त्या दिवशी आईच्या आवाजात काहीतरी भीती होती, अगदी अनाकलनीय. रस्त्यावर जशीच गाडी घेतली तसं त्याला कळालं, आजचा गजबजाट काहीच नाही. सामान्यतः अकराच्या तशात पुण्याच्या मुख्य रस्त्यावर भरपूर गर्दी असते, पण आज मात्र रस्ता एकदम रिकामा होता. छोटी दुकानं बंद, कुत्रेही रस्त्यावर कुठे दिसत नव्हते. थंड वाऱ्यात धुंद धुरासारखी पांढरी धुसरता पसरली होती. शंकरने आपल्या जॅकेटची झीप वर खेचली. गाडी जशीजशी होळकर ब्रिजकडे सरकू लागली तसा अंधार अधिकच गडद झाला. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे दिवे त्या दिवशी जणू मिनमिनते काजवे झाले होते. वातावरण इतकं शांत की गाडीच्या इंजिनचा आवाजही त्याला जास्त भासू लागला. थोड्या वेळानं उजवीकडे स्मशानभूमीची भिंत दिसली. उंच, काळी, शेवाळलेल्या विटांची बांधलेली. कुठे कुठे चिरा तर कुठे कुठे वाढलेल्या काटेरी झुडपांचे गुच्छ. त्या भिंतीच्या पलीकडे मात्र असा काहीसा अंधार होता की गडद धुरकट सावल्या तिथे जणू थिरकत आहेत असंच वाटून जायचं. शंकरच्या अंगात आता हुरडी भरली. तो स्वतःला समजावू लागला, कसलं काय, काही नाही, हे सगळे फालतू विचार आहेत. पण तरीही मनात न सांगता येणारी अस्वस्थता पसरली होती. गाडीच्या हेडलाईट्सने पुढचा रस्ता फक्त दोन तीन मीटरपर्यंतच उजळत होता. बाकी सर्व बाजू धुसर आणि राखाडी. रस्ता ओसाड, गडद आणि सर्वत्र एकदम नीरव शांतता. गाडी पूल चढायला लागली आणि तितक्यात गाडीच्या उजवीकडे अचानक प्रकाशात काहीतरी पांढरं चमकलं. शंकरने तिकडे लक्ष केंद्रित केलं. रस्त्याच्या कडेलाच एक बाई उभी होती. अगदी पांढरी साडी, रात्र असूनही तिचा चेहरा एकदम फिकट, धुतल्यासारखा गोरा, डोळे फार मोठे आणि विचित्र शांत. ती हाताने लिफ्टचा इशारा करत होती. शंकर थबकला. त्याच्या मनात शंका आली, अशा वेळी ही बाई एकटीच इथे काय करते? पण लगेच दुसरा विचार, कदाचित एखाद्या रुग्णाचे नातेवाईक असेल किंवा कदाचित अडकली असेल. आजही रात्रीची वेळ खराब आहे, आपण तिला मदत करायलाच हवी.
तो गाडी सावकाश तिच्याजवळ घेऊन थांबला. शंकरने काच खाली केली आणि तिला विचारलं, कुठवर सोडू ताई? त्या बाईने स्मित केलं. तिचा आवाज एकदम मंद पण काहीसा थंडगार. अहो थोडं पुढेच, ब्रिज ओलांडून थोडं पुढे सोडा ना. मी खूप वेळची थांबली, पण मला इथे रिक्षाच मिळत नाही. शंकरने मान हलवली. ठीक आहे, बसा. ती मंद पावलांनी मागचं दार उघडते आणि आतमध्ये बसते. तिच्या बसता क्षणी एक थंडगार झोत शंकरच्या मानेवरून गेला, जणू बर्फाचा तुकडा सरकला असावा. त्यानं आरशातून एक कटाक्ष टाकला. ती बाई व्यवस्थित बसली होती, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र अजिबात काहीच भाव नव्हते. डोळे एकदम सरळ पुढे. शंकर स्वतःला स्थिर करून पुन्हा त्याचा रस्ता पकडतो. गाडी पुढे जात असतानाच अचानक शंकरला एक गोष्ट जाणवते की ती बाई गाडीत बसल्यापासून गाडीत एक विचित्र वास पसरला आहे. तो वास एकदम कुचका होता. शंकरचा घसा जरा कोरडा पडला. तेवढ्यात ती बाई म्हणाली, तुम्ही या रस्त्याने रोज जाता का? शंकर दचकला. हो का? त्या बाईच्या चेहऱ्यावर हलकसं हसू उमटलं, पण ते हसू मात्र नैसर्गिक नव्हतं, अगदी ताठ आणि कणकणीत. ती पुन्हा म्हणाली, रात्रीचं तुम्हाला इथे काही दिसत नाही का? गाडीचा वेग आपोआप कमी झाला. शंकरच्या हातातलं स्टेअरिंग किंचितसं कापलं. तो म्हणाला, काय दिसणार, काही नाही. ती बाई हळूच म्हणाली, हो, सगळ्यांना दिसत नाही, पण काहींना दिसतं, विशेषतः अमावस्येच्या रात्री. शंकरला आता मागच्या सीटवरून आणखीनच विचित्र थंडी जाणवू लागली. गाडीचा एसी बंद असूनही वातावरण अगदी बर्फासारखं. त्यानं आरशात पुन्हा पाहिलं. ती बाई एकटक त्याच्याकडेच पाहत होती. डोळे काळे, खोल आणि अगदी निर्विकार. शंकरचं हृदय धडधडू लागलं. त्याला आता हे स्पष्ट जाणवत होतं की ही बाई साधारण बाई नाही, काहीतरी वेगळंच आहे. गाडी आता पुलाच्या मध्यभागी होती आणि तेवढ्यात हेडलाईट समोर पुन्हा एक आकृती दिसली. शंकर चक्क अवाक झाला, कारण पुन्हा आता तीच साडी, पांढरी शुभ्र, आणि हेडलाईटचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडताच त्याला आता धडकीच भरली, कारण पुन्हा आता ती स्त्री लिफ्टचा इशारा करत उभी होती. घसा आता कोरडा पडला. शरीराला किंचित थरथर सुटली. नाही, हे शक्य नाही, हे कसं काय होऊ शकतं? तो मनातच पुटपुटला. पण रस्ता अरुंद आणि आजूबाजूला कुठलीच गाडीही दिसत नव्हती.
त्याची इच्छा नसूनही गाडी आपोआपच थांबली. शंकरने थरथरतच काच खाली केली. ही तीच बाई, अगदी तीच. तीच चेहऱ्याची रचना, तीच पांढरी साडी आणि तेच थंड स्मित. म्हणजे तीच जिला त्याने दहा मिनिटापूर्वीच लिफ्ट दिली होती. ती बाई पुन्हा पुढे कशी आली? शंकरचा मेंदू सुन्न झाला. तो झटक्यात मागे वळून पाहतो, पण गाडीच्या मागच्या सीटवर मात्र आता कोणीच नव्हतं. सीट एकदम रिकामी. एकही आवाज नाही, ना कुठली हालचाल. काही क्षण त्याचा स्वतःच्या डोळ्यांवरच विश्वास बसत नव्हता. तेवढ्यातच समोर उभी असलेली ती बाई त्याला हळू आवाजात म्हणाली, मला थोडे पुढे सोडता का? इथे रिक्षा मिळत नाही. शंकर हादरला. घशातले शब्द गिळले गेले, कारण त्याला आता कळून चुकलं होतं की हा प्रकार दिसतोय तेवढा साधा नाही. हा नक्कीच काहीतरी भुताटकी प्रकार दिसतोय. न नाही, मला जावं लागेल, तो थरथरत्या आवाजातच म्हणाला. शंकरने गाडीचा गेअर बदलला आणि झटक्यात गाडी पुढे झेपावली. गाडीचा आवाज पुलावर घुमू लागला. तो शक्य तितक्या वेगाने निघाला. त्याचे हात घामाने ओले झालेले. दोन सेकंदांनी त्याने घाबरूनच आरशात पाहिलं आणि त्या क्षणी त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तीच बाई आता पुन्हा मागच्या सीटवर बसलेली होती. पण आता तिचा चेहरा तिचा चेहरा अगदी विद्रूप, डोळ्यांच्या जागी खोल काळे खड्डे, नाकाचं काही अस्तित्वच नव्हतं, ओठ फाटलेले आणि तिरके, आणि तिचे ते विस्कटलेले केस जणू काही तुटक्या दोऱ्यांसारखेच लोंबत होते. ती हलक्या आवाजात हसू लागली. तू मला सोडलं का नाहीस? ते हसू काही साधं हसू नव्हतं, जणू काही कान फुटावेत असा किंकाळीचा स्वर, काळजाला पिळून टाकणारा. शंकर जोरात ओरडला, आ! त्यानं गाडी पुलाच्या कडेवर झटकन थांबवली आणि झटक्यात दार उघडलं. थंड वाऱ्याचा झोत त्याच्या अंगावर कोसळला. तो घाबरूनच थरथरतच गाडीतून बाहेर पळाला. त्याचे पाय जोराने थरथरू लागले आणि हात थंड पडलेले. पाठीमागे गाडीच्या आतून ती बाई विचित्र आवाज काढत होती. एकाएकी रडण्याचा आवाज, कधी हसण्याचा आणि कधी किंकाळण्याचा. शंकर आता मागे वळून बघायला धजावत नव्हता. तो रस्त्यावर अंधारातच भरधाव धावत सुटला. तो जोरजोरात देवाचा धावा करू लागला. देवा नारायणा, एकदाच वाचव बाबा. त्याच्या तोंडातून अनाहूतपणे मंत्र निघू लागले. अंगावरची घामाची धार दुप्पट झाली. पुलाच्या शेवटचा भाग आता हळूहळू जवळ येऊ लागला आणि तेवढ्यात लांबवरून एखाद्या वाहनाचा प्रकाश दिसू लागला.
देवबाप्पा, एखादं तरी वाहन थांबवू दे. तो मनोमन प्रार्थना करत पळतच राहिला. समोरून येणाऱ्या एसयूव्हीनं त्याला पाहिलं आणि चमत्कारासारखं गाडी त्याच्या अगदी जवळ थांबली. गाडीच्या आतून सुमारे पन्नाशीतील एक गृहस्थ बाहेर येतात. अरे बापरे, काय झालं तुम्हाला? आणि एवढ्या रात्रीचं कुठे धावताय? शंकरच्या अंगावरचं रक्त आटल्यासारखं तो हापत आणि थरथरतच म्हणाला, अ अहो अहो मला वाचवा, गाडीत गाडीत एक बाई आहे. यापुढे तो काही बोलू शकला नाही. त्याचा ऊर भरून आला. त्याची अवस्था बघून ते गृहस्थ लगेच दार उघडत म्हणाले, या आधी आत बसा आणि शांत व्हा. शंकर ताबडतोब आत बसला. गाडीच्या सुरक्षिततेमध्ये त्याने एक दीर्घ श्वास घेतला. त्या गृहस्थाने आता गाडी सुरू केली. थोडं पुढे गेल्यावर ते म्हणाले, अहो तुम्ही या पुलावर का थांबलात? ती अमावस्येच्या रात्री. हा पूल काही साधा नाही. इथे आधी कितीतरी अपघात झालेत आणि इथे काही लोक अजूनही परत फिरत नाहीत असं म्हणतात. हे ऐकून शंकरच्या अंगावर शहारे आले. त्याने त्या गृहस्थांना पत्ता सांगितला आणि त्या गृहस्थाने शंकरला त्याच्या घराच्या गल्लीत सोडलं. शंकर कसाबसा उतरला. त्या गृहस्थांचे आभार मानून आणि त्यांना नमस्कार करून तो घराच्या दिशेने निघाला. त्याने दारावर जोरात थाप मारली. दार उघडल्यावर आईची नजर त्याच्यावर पडताच ती मोठ्याने किंचाळली, बापरे, काय झालं लेकरा तुला? अरे तुझ्या अंगावर घाम बघ, चेहरा काळवंडलाय आणि हातपाय थरथरतायत. शंकर आईच्या कुशीत कोसळला आणि क्षणभरानं सगळं काही सांगू लागला. Holkar Bridge, पांढरी साडी, ती बाई जी त्याला दोनदा दिसली, तिचा तो विद्रूप चेहरा. आईचे हात आपोआप त्याच्या डोक्यावर फिरले. तिने धापा टाकतच त्याची कान फुकली. तिने मनातल्या मनात देवाचं नाव घेतलं. शंकर हळूहळू आता शांत होऊ लागला. रात्रभर त्याला झोप लागलीच नाही. त्याच्या डोळ्यासमोर फक्त तीच बाई रेंगाळत होती. आता सकाळ झाली. उठल्या उठल्या आई म्हणाली, आज कुठेही बाहेर जायचं नाही, आधी देवळात जाऊ आणि नंतरच तुझी गाडी घ्यायला जाऊ. शंकर होकारार्थी मान डोलावतो. थोड्या वेळानं तो, आई आणि त्याचे वडील तिघे मिळून पुलाजवळ पोहोचले. गाडी तिथेच उभी होती. तिचं दार उघडं आणि लाईट्स बंद. पण गाडीच्या मागच्या सीटवरून मात्र हलकीशी धूळ उडाली. जणू काही कोणीतरी तिथे नुकतंच बसून गेलं होतं. शंकर घाबरला. त्याने आईचा हात घट्ट धरला. वडिलांनी गाडी चालू केली आणि पुन्हा सगळे घरी परतले.
त्या दिवसानंतर शंकर कधीच Holkar Bridge रात्री गेला नाही. जर कुणी विचारलं की दुसरा रस्ता का घेतोस, तर तो फक्त एकच उत्तर देतो, काही रस्ते रात्रीसाठी नसतात. आणि जेव्हा कधी त्याच्या मनात त्या बाईचा विद्रूप चेहरा येतो, त्याच्या डोळ्यात आजही भीती झळकते. पण एक गोष्ट मात्र शंकर कधीही विसरला नाही. त्या रात्री जर ती एस यू व्ही थांबली नसती तर कदाचित आज तो जिवंतच नसता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.